करा लागलोय.
देवधर्म करण्यासाठी महामार्ग करायला इथं काय पाहिजे काय नको? मुलांना काय हाताला काम मिळणार नाही. कारखानदार ही पूर्ण कोल्हापूर जिल्हा हा पुराणग्रस्त होईल जर हा शक्तिपीठ महामार्ग झाला तर. हे कारखानदारांना उद्या ऊस जरी शेतकऱ्याचा उचलायचा तरीही अडचण होणार आहे. ह्या कारखानदारांनी याची नोंद घ्यावी आणि ह्या शेतकऱ्यांना सपोर्ट करावा, कारण की जर ही शेती गेली ना, पुढचा हा पश्चिम महाराष्ट्र पूर्ण आमच्या या तरुणाईंचं जे भविष्य आहे ते अंधकारमय होणार. काय उरणार काय आहे आमच्या मुलांना शक्तिपीठ महामार्ग? आणि शक्तिपीठ महामार्ग जो जाणार आहे त्याच्यात तर आमची जमीन जाणार आहे, पण जी आसपासची जाणार आहे, आसपासची जी जमीन आहे त्याचाही काहीही आम्हाला उपयोग होणार नाही आणि पूर्ण हा पूरग्रस्त होणार आहे. परत मग पुढचं सांगायचं काहीतरी असं आम्ही पर्यायी मार्ग काढू, परत तोच मार्ग अवलंबायचा, हे काही बरोबर नाही. त्यामुळं या महाराष्ट्र शासनाने ह्या आमच्या शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे की याची नोंद घ्यावी आणि शक्तिपीठ महामार्ग हा रद्द करावा. नमस्कार.
शक्तिपीठ महामार्ग.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.